चवीला खूपच छान लागणारी चमचमीत शिमला मिर्च कशी बनवायची ती पाहूयात. गॅसवरती कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले. यामध्ये मोठ्या आकारामध्ये कट केलेली शिमला मिर्च घालायची, थोडं मीठ घालायचं, एकसारखी मिक्स करून झाकण ठेवून याची एक वाफ काढून घ्यायची. भाजलेली शिमला मिर्च ताटामध्ये बाजूला काढून घ्यायची. गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवायची. यामध्ये 2 चमचे तेल घालायचं, थोडंसं जिरं घालून घ्यायचं, मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय तो घालायचा, किसलेलं आलं लसूण घालून घ्यायचं, खरपूस होईपर्यंत भाजायचं. 2 मोठे टोमॅटो बारीक कट करून घेतले ते घालायचं, थोडं मीठ घालायचं, टोमॅटो मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मसाला छान असा शिजलेला आहे. पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर रिलेटेड व्हिडिओमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, पाहू शकता. आता यामध्ये लाल तिखट, धने पावडर, हळद, बेसन पीठ घालायचं. एकसारखा मसाला एक जीव होईपर्यंत मिक्स करायचा. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, तेल सुटेपर्यंत हा मसाला वाफवून घ्यायचा. मोठ्या आकारामध्ये कट केलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा, एकसारखा मिक्स करायचा. भाजून ठेवलेली शिमला मिरची ती यामध्ये घालून घ्यायची, एकसारखी मिक्स करून घ्यायची. मिठाचा वापर आपण सुरुवातीला केलेला होता, आता मीठ घालायची गरज नाहीये. थोडंसं पाणी घालायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि याची एक वाफ काढायची. चमचमीत अशी शिमला मिरची भाजी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक.